नमस्कार, Maharashtracha पुढारीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज दीपावली लक्ष्मी पूजन या निमित्त महाराष्ट्राच्या पुढारीवरून सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि याच दीपावलीच्या निमित्ताने मराठा आंदोलक ते शेतकरी नेते, मराठवाड्यातील त्याचबरोबर महाराष्ट्रातील जो शेतकरी आहे तर तो अतिवृष्टीमुळे घायाळ झालेला आहे. शेतकऱ्याच्या घरामध्ये दिवाळी साजरी होत नाही, काळा दिवस साजरा होतोय. या निमित्ताने मनोज जरांगे पाटील या ठिकाणी म्हणतात की दीपावली नंतर, भाऊबीजीच्या नंतर या ठिकाणी आपण शेतकऱ्यांसाठी मोठं आंदोलन करणार आहेत. सर्वांनी शेतकऱ्याच्या भावनेसाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि हे आंदोलन केलं पाहिजे. या ठिकाणी सरकारचे कपडे फाडल्याशिवाय सरकारला जाग येणार नाही अशा करारी शब्दामध्ये त्यांनी या ठिकाणी सरकारला सुनावलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पहा जरांगे पाटील काय म्हणतायत. हे पहा, आपण पाहू शकता या ठिकाणी पूर्णपणे मराठवाड्यातील पिकाचे जे काही नुकसान झालेले आहे तर ते प्रचंड स्वरूपाचे नुकसान झालेले. सोयाबीन असेल, कापूस असेल, ऊस असेल, तूर असेल, सर्व पिकं ही पाण्यात गेलेली आहेत.
दिवाळी पाडवा भाऊबीज झाल्याच्या नंतर सगळ्या शेतकऱ्यांच्या राज्यात असणाऱ्या तज्ज्ञांना, अध्यक्षांना आपण अंतरवालीत बोलून घेऊ, चर्चा करू त्यांच्याशी आणि त्यानंतर मग राज्याची बैठक लावू मोठी आणि तिथं तारीख आंदोलनाची डिक्लेअर करू. आपल्याला रस्त्यावर आणून कपडे फाडावंच लागणार आहेत सरकारची, त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. जसं 70 वर्षे गेले तसे अनेक पिढ्या आपल्या पुढच्या सुद्धा जाते आणि आता नाही जाऊ द्यायची. एकदा सगळ्यांनी ताकद लावायची, शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आपला सन्मान सगळ्यांनी सोडून द्यायचा आणि शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आंदोलनात उभा राहायचं. शेतकऱ्यावरती संकट आलंय, संसार उद्ध्वस्त झालेत, त्यांना हातभार लावणं ही जबाबदारी होती. पुन्हा संकटाचे भोग सरकारमुळे शेतकऱ्यांना भोगायला नको होते, परंतु आता सरकार शेवटी तात्पुरता आनंद देणारं सरकार आहे. आणि हे आज हे नुसते हेच नाही तर 75 वर्षापासून शेतकऱ्याच्या पदरात असेच पडलेत की फक्त आशा लावायची, द्यायचं काहीच नाही. त्याला एक मन सुद्धा आहे, पण आज चांगल्या दिवशी मला ते सांगायची नाही, नसता ते आशाला लावायचं आणि पुढे आहे बघा टिंब टिंब दाखवायची अशी सवय.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.